नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक संकीर्ण प्रश्न बघणार आहोत. त्याचं उत्तर कोणत्याही सूत्राशिवाय कसं काढायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रश्न आहे, हरीकडे जेवढ्या मेंढ्या आहेत त्याच्या दुप्पट कोंबड्या आहेत, त्या सर्वांचे एकूण पाय शहाण्णव आहेत, त्याच्याकडे एकूण कोंबड्या किती आहेत? आता ह्या प्रश्नामध्ये नेमका प्रश्न काय विचारलाय की त्याची उत्तरं पर्यायामध्ये आहेत. तर प्रश्न आहे कोंबड्या किती, त्याच्याकडे कोंबड्या किती. आता हा जो प्रश्न आहे ह्याचं उत्तर ह्या पर्यायामध्ये आहे, कुठेतरी आहे. अठ्ठेचाळीस, चोवीस, बारा आणि सोळा हे पर्याय दिलेले आहेत. आता आपण पर्यायाकडूनच उत्तराकडे जायचं आहे. आपण पहिला पर्याय घेऊया, इकडे लिहूयात कोंबड्या. पहिला पर्याय घेऊयात अठ्ठेचाळीस आणि इकडे घेऊयात त्यांचे पाय. कोंबड्यांचे पाय दोन, त्यामुळे अठ्ठेचाळीस गुणिले दोन, अठ्ठेचाळीस गुणिले शहाण्णव. आता इथे काय झालं की कोंबड्यांचेच पाय फक्त शहाण्णव झाले, पण आपल्याला तर सांगितलंय की मेंढ्या आणि कोंबड्या ह्या दोघांचे मिळून पायांची संख्या शहाण्णव होते. इथे जर फक्त कोंबड्यांच्याच पायांची संख्या शहाण्णव झाली तर आपल्याला हा पर्याय चालणार नाही, त्यामुळे आपण इथे हा पर्याय बदलून बघूया. दुसरा पर्याय घेऊयात, कोंबड्या घेऊयात चोवीस, त्यांच्या पायांची संख्या दोन, त्याप्रमाणे आलं अठ्ठेचाळीस, इथं उत्तर येणार चोवीस दुने अठ्ठेचाळीस. ही झाली कोंबड्यांच्या पायांची संख्या, म्हणजे कोंबड्या किती झाल्या चोवीस. आता प्रश्न काय आहे, जेवढ्या मेंढ्या आहेत त्याच्यात दुप्पट कोंबड्या आहेत, म्हणजे ह्या कोंबड्या काय आहेत दुप्पट आहेत कोणाच्या, मेंढ्यांच्या. मग आपल्याला मेंढ्या किती घ्यायला लागतील तर बारा, बारा मेंढ्या आहेत आणि चोवीस कोंबड्या आहेत, तर मेंढ्यांच्या पेक्षा दुप्पट कोंबड्या आहेत. इथे ह्या झाल्या मेंढ्या. तर मेंढ्यांचे पाय किती तर चार, म्हणून बारा गुणिले चार बरोबर बारा चौक अठ्ठेचाळीस. आता ह्या दोन्हीच्या पायांची संख्या आपण यांची जर बेरीज केली तर ही होईल शहाण्णव, म्हणजे इथे शहाण्णव आणि इथे ही शहाण्णव, ह्या दोघांची संख्या आपली काय झालेली आहे, मॅच झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण कुठेही इथे एक्स आणि वाय वापरलेलं नाहीये, त्या पद्धतीने आपण हे गणित सोडवलेले आहे, सूत्राशिवाय गणित सोडवलेलं आहे. अशाच पद्धतीची काही तुम्हाला गणितं हवी असतील जे सूत्राशिवाय सोडवता येतात, त्यांचा विचार कोणत्या पद्धतीने करायचा हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्या पद्धतीचे व्हिडिओ मी तयार करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.